नमस्कार मित्रांनो, आज आपण वैरण काढायला सुट्टी घेतली आहे, कारण की पाऊस पडलाय भरपूर, शेतात गाडी जात नाही, त्यामुळे आपण सुट्टी घेतली आहे. अजून आपण सुट्टी घेतली आहे, आपल्याला एक भाडं लागलंय सेंटरिंगचं. बघा मिस्त्री काय म्हणतात, मिस्त्री हात तर करा निसता. हा तर मित्रांनो आपण चाललोय आता बेलाटीला. आपली गाडी काय रानात जात नाही, त्यामुळे आज काय वैरण आपण आणली नाही. उद्याच्याला वैरण घेऊन यायची, बघू आता ती पण गाडी जात असेल तर का हो बॉस, नाही तर उगा कुठं तर गाडी अडकून बसायचं काम.
हा हा अडकून बसायचं.
हा बघा ही मामा काय आपल्या साईड दे नाही.
मामा लागला इकडं.
हा दिला दिला आपला मामा साईड दिला. तर आता आपण बघा आपला वायफर पण बंद पडलाय. कालच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो. ठेकेदार गेले काय पुढं?
काय माहित
ठेकेदारचा काय फोन नाही काय नाही अजून. ठेकेदार मागं असले वाटले अजून.
माग असेल.
हा
पाऊस लागला ना त्यांना.
पाऊस लागलाय
हा.
बघा कशा दुसती ए जिगरी दुसती. मित्रांनो पुढं नाकाबंदी आहे बघा. हो का, नाकाबंदी कशाची आहे? मसरांची आहे. हा मसरांची नाकाबंदी आहे. ए जाऊ दे आम्हाला साईड दे. अरे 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 बघा मित्रांनो गुरु का आपल्या साईड दे नाही ते. काय पहिलवान बघा पहिलवान. हा मित्रांनो आपण आता आलोय बेलाटी गावात. आता आपण बेलाटी गावची कमान आहे बघा. हो का बघा आपण भरलोय होडगीतून सामान. हो का बेलाटी. चला आता आपण थांबू.